नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फळपीक विमा परतावा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. होय, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जून ते ऑगस्ट या कालावधीत आंबा काजू बागांच्या मशागतीचे काम केले जातात. किमान या कालावधीत तरी शेतकऱ्यांना पीक विमा परतावा मिळणं गरजेचे होते, परंतु आज मितीस परतावा मिळण्याच्या कोणत्याही हालचाली दिसून येत नाहीत. तर गणेशोत्सवापूर्वी विमा परतावा देण्यात यावा अशी मागणी जिल्ह्यात आंबा काजू बागायतदार करून केलेली आहे. जर गणेशोत्सवापूर्वी परतावा दिला तर नक्कीच शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.